आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच आजच्या युगातला सर्वात फायदेशीर करिअर पैकी एक आहे. आज ए आय द्वारे लोक तासभर लागणारे कामं सुद्धा काही मिनिटांमध्ये पूर्ण करू शकताय. अशा परिस्थितीमध्ये मोठ्या कंपन्या ए आय ची समज आणि तंत्रज्ञान असलेल्या लोकांच्या शोधामध्ये आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये अभ्यास असणाऱ्यांना नोकरीच्या मोठ्या संधी आहेत. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathiमध्ये तुमचं स्वागत. जेव्हा एखादं यंत्र मनुष्यासारखा विचार करून कोणतंही काम करू लागतं तेव्हा त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं आपण म्हणतो. या विषयावर Terminator, Blade Runner, Star War, Matrix, I Robot असे अनेक हॉलिवूड चित्रपट सुद्धा बनलेले आहे. या तंत्रज्ञानामध्ये यंत्र माणसाचं काम सोपं करतं. ही गुणवत्ता जगभरातल्या अनेक कंपन्यांना आकर्षित करते. ए आयचा वापर समस्यांचं निराकरण, नवीन योजना, नवीन कल्पना शोधण्यासाठी केला जाऊ शकतो. सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित चॅटबॉट, चॅट जीपीटीचा वापर सुद्धा चर्चेमध्ये आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ए आयचा हा कोर्स करण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय हवी? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अभ्यास करण्यासाठी बारावीमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित विषयांसोबतच कॉम्प्युटर सायन्स, I T आणि इलेक्ट्रॉनिक्स या विषयांची पदवी असणं आवश्यक आहे. ए आय क्षेत्रामध्ये उत्तम करिअर करण्यासाठी संगणक विज्ञान आणि गणिताचे ज्ञान आवश्यक आहे. अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर तुम्ही या क्षेत्रामध्ये करिअर करू शकता. ही पदवी computer science, software technology, maths, electronics आणि इलेक्ट्रॉनिकल या विषयांमध्ये असावी. काही संस्थांमध्ये ए आय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी प्रवेश परीक्षा सुद्धा घेतल्या जातात, ज्यामध्ये पात्रता असणं आवश्यक आहे. संगणक विज्ञान पदवीधर उमेदवार देखील या क्षेत्रामध्ये काम करू शकतात. बीटेक, एमटेक पदवीधर, बीसीए, एमसीए पदवीधर, बीएससी I T, MSc I T पदवीधर, सॉफ्टवेअर अभियंता, डेव्हलपर्स, वास्तुविशारद देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स करू शकतात. जर उमेदवाराला ग्रॅज्युएशन दरम्यान सांख्यिकी, संभाव्यता सिद्धांत, रेखीय बीजगणित यांसारखे मूलभूत ज्ञान असेल तर युएनआयएच साधने आणि प्रगत सिग्नल प्रक्रिया तंत्रांची चांगली माहिती असल्यास ते या क्षेत्रामध्ये उच्च स्तरावर पोहोचू शकतात. या क्षेत्रातल्या शक्यता आणि करिअर वाढीला मर्यादा नाही. हा कोर्स कुठे उपलब्ध आहे त्या विद्यापीठांबद्दल जाणून घेऊयात. Indian Institute of Technology Chandigarh Vidyapeeth, S R M ईश्वरी अभियांत्रिकी महाविद्यालय, Kings Cornerstone International College, Saveetha अभियांत्रिकी महाविद्यालय Chennai, Indraprastha Institute of Information Technology नवी दिल्ली. नोकरी व्यतिरिक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अभ्यास करण्याचा सर्वात मोठा फायदा पगाराच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला होणार आहे. अभियांत्रिकीच्या इतर शाखांपेक्षा जास्त पगार हे क्षेत्र देणार आहे. भविष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय तज्ज्ञ दिसतील. ए आयचा वापर सर्वत्र उद्योग, डिझायनिंग, अवकाश अभियांत्रिकी, वैद्यकीय इत्यादी सर्वत्र केला जाणार आहे. ए आय मध्ये शिक्षण घेतल्यानंतर सुरुवातीचं पॅकेज हे सत्तर हजार ते एक लाख रुपये प्रति महिना असू शकतं, तर पाच ते सहा वर्षांच्या अनुभवानंतर ते दरमहा सुमारे चार ते पाच लाखांपर्यंत सुद्धा पोहोचू शकतं. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.